तर नमस्कार मंडळी, मी Manish Shirodkar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर मंडळी, आता असा तुळशीचा लगीन तुम्ही हातात बघलाय, ही असं दिंड्याची काठी. तर ह्याचा जे काम सुरू असा तुम्ही बघू शकताय, अशी एका नटोचा लागता दिंड्या. तर दिंड्याच्या काठेक तर आज भरपूर महत्त्व असा ह्या दिंड्याच्या काठेक. तर तुळशीचा लगीन आज तुमका ह्या व्हिडिओत बघूक मिळणार असा रात्रीपर्यंत, कारण काय माहिती भटजी कधी येतील काय सांगायला ना. पहिल्यासारखी आता मजा पण राहू नये. पहिली रात्रीची लग्न लागत, आता भटजी चार पाच वाजता पण येतात, पण रात्रीची पण तुमका लग्न या व्हिडिओत दिसणारच. व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्की बघा आणि तोपर्यंत तुमका दिंड्याची काठी ही कशी नटवतात ते मी तुमका दाखवते. ही बघा, ही अशी आमची तुळस हा आणि ये हे फायनल रिझल्ट असा काहीतरी. नाही आमच्यात असं म्हणतात ही दिंड्याची काठी ही बघा अशी नटवली जातात, म्हणजे ही नवरीच्या नवरीच्या रूपात लावली जातात, म्हणजे नवरी म्हणतो. आणि जी मानग्याची काठी असतात ते का नवरो असा, म्हणजे तुळशीचा लग्न असतं आमच्याकडे, तुमका माहितीच असतला, कारण दरवर्षी दोन तीन वर्ष व्हिडिओ बनवतोय. हे बघा, हे आता काम सुरू आहे, तुमका दाखवतात ह्या कसा करतात. सोप्या दिसता पण ह्या कठीण आहे. मंडळी बघा, ही अशी आता काढूची असा, आता आपण हसून सुरू करतो. आपण होईल तशी आपण डिझाईन करू शकतो, येतं तसं करायचं. आणि अशा अस्त्राक काढूची लागते, कारण दिंड्याची काठी आमच्यात नवरी मनात लावली जातात तुळशी आणि मानग्याची काठी नवरा म्हणा, असं हे लग्न असतं. तुमच्या नंतर सांगते मी, तोपर्यंत आपण काम करूया. तर मंडळी काय विषय झाला माहिती आहे की भरघोस उपस्थिती असा, म्हणजे मरणाचा पाऊस इलेलो असा ह्या वर्षी पाव, आणि भटजी पण लवकर इले. रात्रीची मजा असते ती वेगळीच असता, लाईटही गेली ती गेली सकाळपासून, सोमवार आहे असा, असा विषय झालेला असा. तुमका दाखवते हे बघा, आई आता लग्नाची तयारी करता, चार्जिंग पण कमी असा, इतके प्रॉब्लेम असत, पण लग्न करूचो व्हिडिओ अपलोड करूचा ठरवलं होतं, ठरवला. हे बघा, हे काय म्हणतात ते मुंडावळी होय मागे. आणि असे बघा, हे तुळशीत ठेवता लागतं आवळे चिंचे. आणि ही बघा, ही नवरी मी कशी नटायली ते बघा, खूप कष्ट लागले. आणि अशी नवरी ही आमचं आमची. आणि असं ह्या लग्नासाठी जोरदार तयारी असा, घाय गडबड चाललेली असा. आणि भटजी पण भटजी पण मंडळी अचानक इले, त्याच्यामुळे काय. आणि पावसान तर आज धुडगूस घातलेलो असा लग्नात, कारण काल लग्नात जी केलेली होती ना त्यांच्या तरी सुखरूप लग्नात लागली. पण आता बघूया आता सकाळ संध्याकाळ असं म्हणजे पावसाचा जास्त कोणी येऊचही नाही. लगीन कसा होता तर तुमका मंडळी सगळेजण जमलेले असतात.
बाजू नाही.
पावसा तरी पण ती कमी असा, पण ह्या वर्षीचो जरा अनुभव तुमच्यावर शेअर करूया.
भटजी भटजी जाऊन जाऊन गेली येऊची नाही पटकन. काय ते केला.
नमः. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो ऋषिकेशाय नमः नमो त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः कृष्णाय
काकाकडे कोण
गणेश कुठे सगळ्या असा असा पुढे घाल, पुढे घाल.
नमः। रक्षाघाटाल
हा, या बाजू ह्याच्या ह्याच्यात चालू धर ना. हे ओटी भरूचा बाजूचा.
कपाळात पुष्पं लावून
काय रो आमचो
हरिद्रां कुंकुमं सौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
दुर्वा नाही
नमः. दुर्वा असं घाल
असं.
असं
दुर्वा
हा, सगळी घातली, सगळी घाल.
घालते.
हा, हो, सगळी घातली.
आण आण डिश आण. नको ही बास.
नमः राधा दामोदराय नमो नमः. नमः.
हो.
नैवेद्यात पाणी सोड. नैवेद्यात गुढखाद्य नैवेद्य
हॅलो,
ताबो गुळ गुळ.
हा कुठे आहात?
ब्रह्मणे नमः.
हॅलो,
ब्रह्मणे नमः.
नाही तुमच्याकडे आमच्याकडे आमच्याकडे
इदम् आचमनं समर्पयामि, स्नानं समर्पयामि. राधा दामोदराभ्यो नमो नमः.
तिकडे घराकडे
असा
हा हॅलो, हा
इतकी लाल फुलं असताना खयचा घातलंय तर
तुळस
जामयांकडे
गणेश.
कृष्णात तुळस घाल, कृष्णात तुळस घाल.
सांगतोय जामयांकडे जा.
तुळस आहे ती बघ, घाल कृष्ण.
हॅलो, जामयांकडे जा आणि मुकुंदांकडे जातात तो नाही मुकुंदांकडे
तुळशीची जोडी पुढे घाल, जोडी घाल, जोडी घाल.
ओके.
घाल तुळशी.
हा जरा आईस्क्रीम नंतर बघतो. आईस्क्रीम नको, आईस्क्रीम नंतर खाऊ, गरम करून.
संध्याकाळ संध्याकाळ
हॅलो, आईस्क्रीम गरम करून घे.
गाडी.
नमः.
आईस्क्रीम नाही
राधा नमः.
आहेत तात्यांका माहित नसतं.
नमो
पण जा जामयांकडे त्यांच्याकडे जाऊन
नैवेद्यात पाणी सोड.
नैवेद्यार्थे
चुरमुऱ्यात काय माणूस
प्राणायाम
केल्यान केल्यान केल्यान
तांबूलं मूर्ती फिरवून ठेव, तोंड तिकडे कर, तुळशीकडे.
केले.
भीष्म द्रोण तथा प्रसन्ना गांधारी द्रौपदा शल्य ग्राहवती वहनी सर्वे मनवे महातव
हे वाका मी दिसतंय वा.
घोरमतवा दुर्योधना वयसी सुवर्णा सर्वपांडवैर्वंदिते
मंगल सावधान.
पुरो होय मा काय
मागे माग
माळ घालून
ठेव ठेव.
आणि बघ, जागेवर ठेव आणि तोंड फिरवून ठेव त्याची. हम्म, ठेव.
हा गोविंदा.
धर.
अरे हडे उडे परत उडे हडे उडे.
अरे
गोविंदा.
हे वाटा धर वाटा.
तर मंडळी अशा प्रकारे आमच्या घराकडे लग्न झालेला.
इले
हाय गडबड झाली, ऐकाक काय येत असत काय माहीत नाही. भटजीनी मंगल असता का म्हटली ती पण काय ऐका घेऊ नसतली, हळूहळू म्हटलं कारण पाऊस वारो विरो सगळा मिक्स झालेला. त्या लग्नात पावसाची उपस्थिती असल्यामुळे सगळं गोंधळ झालो. पण व्हिडिओ तुम्ही नक्की आवडेन बघा, कारण कोकणात क्लायमेट चेंज होतं, जसं
आला माझा हे हातात थंय कशाला
इतक्या थंय थांबते
माणूस चेंज होता तसं निसर्ग चेंज जातलो, आपलीच आपल्याचमुळे असा
बरा आला तो.
पुढे इले म्हणजे पुढची झाली ते
झालेला असा.
बरा आला तो.
तर हे बघा अशा प्रकारे झालेला चुरमुले विरमुले उडवून सगळा.
कारण ह्या पावसा ना तुम्ही पार्किंग करून ठेवतो, आता रात्री करून ठेवताला
हो.
आणि लग्न झालेला, लग्न झाल्यानंतर बघा
पाऊस कमी झाला.
आता विसर
कृष्ण
त्याच्या कसा करतले खंय बाहेर बसाक आलं चाय ठेव.
आणि दिंड्याची काठी ही नवरी नवरू.
तुझी आता ह्या ती आणलंय ती तुळस दगडीच हा.
या तांबी उद्या बसवतो आणि परवा
दगडीच हा.
सिमेंटची
सिमेंट किती हो त्याका कलर का होयो नको.
अशा प्रकारे सगळा झालेला असा.
ह्या मूर्ती कलर
तर मंडळी अशा प्रकारे सगळा झालेला असा लग्नाचा व्हिडिओ तुमका आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करून टाका.
कलर गोल्डन.
आता रात्री आरती करूचो तो एक डेडिकेटेड व्हिडिओ व्हिडिओ करूया आपण.
या.
व्हिडिओ आवडला असेल तर कोकणचा मनीष यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.